महाराष्ट्राच्या राजकारणात एका नव्या वादळाची चाहूल लागली आहे मराठा आणि राजपूत समाजाला एकाच व्यासपीठावर आणण्यासाठी राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे अध्यक्ष डॉ राज शेखावत आणि आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक डॉ कृषीराज टकले पाटील यांनी श्रीरामपुरातून रणशिंग भुंकले आहे जर प्रस्थापित पक्षांनी आमची उपेक्षा थांबवली नाही तर कर्णीसेना स्वतःचा राजकीय पक्ष काढून निवडणुकीच्या रिंगणात उतरेल असा खणखणीत इशारा कर्णी सेनेचे अध्यक्ष शेखावत यांनी दिला आहे श्रीरामपूर येथे आयोजित मराठा राजपूत क्षत्रिय महासंमेलनावेळी बोलताना त्यांनी मराठा आणि राजपूत समाजाच्या मागण्यांची बारा सूत्री सनद मांडली ज्यात प्रामुख्याने आरक्षणात वाढ करून ईडब्ल्यू एस आरक्षण दहा टक्क्यांवरून वीस टक्के करावे आणि प्रमाणे सवलती मिळाव्यात अग्निवीर ही योजना रद्द करून जुन्या पद्धतीची लष्कर भरती आणि पेन्शन योजना लागू करा शेतकऱ्यांच्या सर्व पिकांना एम एस पी कायदा लागू करावा महाराणा प्रताप संभाजी महाराज पृथ्वीराज चव्हाण यांचा इतिहास पाठ्यपुस्तकात सविस्तर समाविष्ट करावा गडकिल्ले संवर्धन करून क्षत्रियांच्या ऐतिहासिक वारशाचे जतन करावे आमच्या पूर्वजांनी अखंड भारत घडवला मात्र आज राजकीय क्षेत्रात क्षत्रियांची घोर उपेक्षा होत आहे अशी खंत व्यक्त करत शेखावत यांनी कांशीराम यांच्या जितकी ज्यांची संख्या तितका त्यांचा वाटा या सूत्राचा पुनरुच्चार केला गुजरात मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील यशानंतर आता महाराष्ट्रात गावोगावी जाऊन मराठा राजपूत समाजाला जागे करणार असल्याचे त्यांनी सांगितले सध्याच्या राजकीय पक्षांवर तोफ डाकताना शेखावत म्हणाले की आम्ही कोणत्याही पक्षाचे गुलाम नाही जिथे आमचा सन्मान होईल तिथेच आम्ही असू जर न्याय मिळाला नाही तर मराठा राजपूत उमेदवार उभे करून किंवा अपक्षांना पाठिंबा देऊन आम्ही आमची ताकद दाखवून देऊ असा इशारा डॉक्टर शेखावत यांनी दिल्याने आगामी निवडणुकांमध्ये मराठा राजपूत समीकरण राज्याला पाहायला मिळू शकते मी डॉक्टर शेखावत संस्थापक अध्यक्ष सेना मराठा राजपूत क्षत्रिय का आयोजन आज या पूर्व में हुआ है बारह सूत्री मांगों को लेकर यह आयोजन है और इसका जो मुख्य उद्देश्य है वो महाराष्ट्र के मराठा राजपूत क्षत्रियों को एक जाजम पे लाने का है और ये जो बारह सूत्री मांगे हैं वो मांगे मैं संक्षिप्त में आपको पढ़ सुनाना चाहूंगा ताकि ये लोगों तक पहुंचे पहली हमारी मांग है ईडब्ल्यूएस आरक्षण केंद्रीय स्तर पर ईडब्ल्यूएस आरक्षण को वर्तमान 10 परसेंट से बढ़ाकर 20 परसेंट किया जाए एवं ओबीसी के तर्ज पर सभी लाभ प्रदान किए जाए दूसरी जो हमारी मांग है अग्निवीर प्रणाली को लेकर है अग्निवीर भर्ती प्रणाली को स्थगित कर स्थाई भर्ती एवं पेंशन प्रणाली पुनः लागू की जाए तीसरी हमारी मांग है एमएसपी की गारंटी को लेकर सभी फसलों पर कानूनी गारंटी सहित न्यूनतम समर्थन मूल्य एमएसपी लागू किया जाए अगली मांग है रोजगार सृजन के लिए मराठा राजपूत क्षेत्रीय युवाओं के लिए सरकारी एवं निजी क्षेत्रों के रोजगार के नए अवसर सृजित किए जाएं। अगली मांग है कल्याणकारी योजनाएं पूर्व सैनिकों एवं शहीद परिवारों के लिए विशेष कल्याणकारी योजनाएं चलाई जाए साथ ही हमने अगली मांग की सिंचाई योजनाएं सूखे से प्रभावित किसानों हेतु विशेष सिंचाई योजनाएं प्रारंभ की जाए अगली मांग है विकास बोर्ड मराठा राजपूत क्षत्रिय समाज के सर्वांगीण विकास हेतु मराठा राजपूत क्षत्रिय विकास बोर्ड का गठन किया जाए अगली मांग है इतिहास पाठ्यक्रम को लेकर प्रताप जी संभाजी महाराज जी पृथ्वीराज चौहान जी एवं अन्य महापुरुषों के इतिहास को पाठ्यक्रम में अनिवार्य रूप से शामिल किया जाए अंतिम जो हमारी मांग है वो है धरोहर संरक्षण को लेकर मराठा राजपूत क्षेत्रीय किलो एवं ऐतिहासिक धरोहरों का संरक्षण एवं पुनर्निर्माण किया जाए ये सभी मांगे तभी सफल हो सकती है जब इस प्रदेश का मराठा राजपूत क्षेत्रीय एक दादम पे आ जाएगा और उस दिशा में हमने शुरुआत की है और आने वाले समय में इस प्रदेश के प्रत्येक जिले तहसीलों गांव तक हम जाएंगे और इन मांगों पे हम देखो साहब हमारे पूर्वजों ने अखंड भारत की रचना की आज रियासतें रजवाड़े हमारे हमने समर्पित किए अखंड भारत बनाने की की तो के लिए लेकिन उसके बाद घोर हमारे पास एक मात्र शस्त्र है वो है हमारी एकता लोकतंत्र में जित, के जितने ज्यादा संख्या उसकी उतनी हिस्सेदारी इस तरह से हमने माननीय काशीराम जी से सुना हुआ है कि भाई जिसकी जितनी ज्यादा भागीदार संख्या भारी उसकी उतनी सेदारी तो हम अब इस प्रदेश के और इस राष्ट्र के लोगों तक पहुंचने की कोशिश कर रहे हैं और उन्हें जागृत कर रहे हैं कि जो उपेक्षा सालों से हम उसके हमने सफलता, सफलता, सफलता राजस्थान में हासिल की अब समय आ गया हम महाराष्ट्र में भी आने वाले समय में मराठा राजपूत और समस्त छत्तीस की परिभाषा आने वाले जितने भी हैं यहाँ पे चाहे ओबीसी का लाभ लेने वाले उन सभी को एक जागरूम फैलाएंगे और आने वाले चुनावों में हम वोट की भाषा में भी जवाब देने के लिए अपनी ताकत करें। देखो मैं आपसे फिर एक स्पष्टीकरण कर देना चाहता हूं कि चाहे मराठा राजपूत ओबीसी का लाल क्षत्रिय किसी भी पार्टी से जुड़ा हो लेकिन यदि ले उसे उस पार्टी में न्याय और अधिकार नहीं मिलता है तो उस मराठा राजपूत क्षत्रिय को हम जगाएंगे भाई जो पार्टी आपकी आप उसके बनो बाकी हमें नहीं बनना है और आवश्यकता पड़ी तो मैं कहता हूं आवश्यकता पड़ी तो करनी सेना एक पार्टी का भी गठन करके इन क्षत्रिय समाज के लोगों को और उपेक्षित लोगों को दे देगी ताकि प्लेटफॉर्म मिले और हम देखो साहब एकता से ना सत्ता आती है और जब हम एकता ही कर लेंगे पूरे प्रदेश में तो फिर हमें सत्ता लेने से कौन रोक पाएगा लेकिन हम ये मौका तभी लेंगे जब ये पार्टियां हमारी उपेक्षा बंद नहीं करेगी अभी भी समय है ये जितनी भी पार्टियां हैं हमारी गौर उपेक्षा बंद करे जहां हमारी भरपूर संख्या है फिर वो मराठा हो चाहे राजपूत हो चाहे क्षत्रिय ओबीसी हो कोई भी हो जहां भरपूर संख्या है वहां हमारी उपेक्षा बंद करे अन्यथा वहां पे हम, हम हमारी पार्टी के माध्यम से उम्मीदवार भी भविष्य में खड़ा कर सकते हैं और विपक्ष में भी जो जिसको निर्दलीय कहते हैं आप उसमें भी हमारा व्यक्ति हम खड़ा कर सकते हैं कुल मिला के हम आने वाले समय में इन सभी क्षत्रियों को जो क्षति परिभाषा में हारे उन्हें एक जाजन पे लाकर सत्ता में भागीदारी कैसे सूचित हो क्योंकि देश राज सत्ता से चलता है तो उन्हें कैसे हम मार्गदर्शन कर सकते हैं उस पर हम कार्रवाई उसमें कोई आपत्ति नहीं होना चाहती इस देश की प्रमुख पार्टियां चाहे फिर यहाँ पे कई पार्टियां शिवसेना है आपकी बीजेपी है आपकी कांग्रेस है आपके एनसीपी है कई पार्टियां जो क्षेत्रीय पार्टियां भी हैं वो बड़ा अच्छा काम कर रही है यदि वो पार्टियों के प्रमुख यदि बुलाते हैं हमारे प्रतिनिधि मंडल को तो अवश्य जाएंगे डॉक्टर साहब की अध्यक्षता में जाएंगे वहां पे लोग उनसे मिलेंगे और हमारे तो सिर्फ बात यही है कि जो विधानसभा हमारी है इन विधानसभाओं में हमारा भरपूर

राजपूत ओबीसी का लाभ लाल क्षत्रिय सभी को लेके हम सर्वे करेंगे और जिस विधानसभा में हमारी भरपूर संख्या है उस विधानसभा को हम टारगेट करेंगे और आने वाले समय में वहां आवश्यकता है निर्दलीय उम्मीदवार भी भी हम भी खड़ा करके हमारे समाज के लोगों को हम सत्ता में स्थापित करेंगे मैं एक्चुअली गुजरात से चल के यहाँ पर आया हूँ तो बिल्कुल एक अच्छा संदेश देना चाहूंगा और आज आ, जो खास हम यहाँ आए हैं तो वो क्षत्रिय समाज की एकता को लेकर आए हैं मैं समस्त मराठा जो हमारे लिए सम्माननीय है और जो राजपूत है और साथ ही जो ओबीसी का लाभ लेने वाले जो हमारे ये भाई बंधु है उन सभी से आग्रह करूंगा कि लोकतंत्र लोकशाही है जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी उसकी सबसे शक्ति भारी वो आपको सुनिश्चित करना पड़ेगा तो ये मराठा राजपूत और क्षत्रिय अब समय आ गया एक गदग पे आए और हर क्षेत्र में हमारी भूमिका हम सुनिश्चित करें ये दायित्व आगे काम तर आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक डॉक्टर कृषीराज टकले पाटील यांनीही आरक्षणासह शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारला घेरण्याची तयारी केली आहे मराठा आणि राजपूत हे दोन्ही समाज क्षत्रिय या असून यापुढे सामाजिक आणि व्यावसायिकदृष्ट्या समाजाला बळकट करण्यासाठी आम्ही एकत्रित काम करू असा निर्धार डॉक्टर कृषीराज टकले पाटील यांनी व्यक्त केला तसेच आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ ही संघटना कोणत्याही राजकीय पक्षाशी निगडित नसून ती एक अराजकीय चळवळ आहे महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास साक्ष असून राजपूत आणि मराठा हे दोन्ही क्षत्रिय समाज आहेत त्यामुळे कर्णी सेनेप्रमाणेच आता स्वाभिमानी मराठा महासंघही क्षत्रिय एकजुटीसाठी काम करेल असे त्यांनी सांगितले आरक्षणाच्या लढ्यातील आपल्या योगदानाचा उल्लेख करताना डॉक्टर कृषीराज टकले पाटील म्हणाले की गेल्या वीस वर्षांपासून मी आरक्षणाचा चळवळीत आहे दोन हजार तेरामध्ये नगरला झालेल्या आंदोलनात मला एक महिना तुरुंगवासही भोगावा लागला होता त्या आंदोलनानंतरच नारायण राणे समितीने सकारात्मक अहवाल दिला होता ज्यामुळे मराठा समाज मागास असल्याचे सिद्ध झाले होते ही आमच्या पुढील लढ्यासाठी जमेची बाजू असून समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक डॉक्टर कृषीराज टकले पाटील यांनी व्यक्त केली मी डॉक्टर कृषीराज टकले पाटील आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ संस्थापक आज खर तर बऱ्याच दिवसाची लढाई मराठा समाज हा आरक्षणासाठी लढत होता परंतु आमचे मित्र मनोज जरांगी पाटील यांनी कुठेतरी तो लढा ते पूर्ण करत आलेत तर त्यांचं मी प्रथमता या ठिकाणी स्वागत करतो मात्र एचचा जो विषय होता दहा टक्क्यावरून वीस टक्के केला जावं आणि बाकीचे खर तर, तर शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे अनेक दिवसापासून स्वामीनाथन आयोगाची जी मागणी आहे आणि स्वामीनाथन आयोग जो लागू केलेला नाही तर मध्यंतरी राजेश टिकेटजींनी दिल्लीला शेतकरी आंदोलन मोठ्या प्रमाणात केलं मात्र सरकारने त्याचं कुठेही दखल घेतली नाही आज शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतोय त्याच्याकडे सुद्धा कोणत्याही नेत्याचं कोणत्याही पक्षाचं लक्ष नाही तर या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुद्धा मोठ्या प्रमाणात काम झालं पाहिजे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे शेतकऱ्यांच्या मालाला सुद्धा शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी हा हे आज महासंमेलन मराठा क्षेत्रीय संमेलन आज या ठिकाणी पार पडलेलं आहे आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ ही संघटना कुठल्याही पक्षाशी निगडीत नाही राजकीय पद्धतीने मराठा समाजाला एकत्र करण्यासाठी या संघटनेचं निर्माण करण्यात आलेला आहे मात्र आज देशामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मराठा समाज क्षत्रिय म्हणून ओळखला जातो बऱ्याचशा ठिकाणी राजपूत सुद्धा क्षत्रिय म्हणून ओळखला जातो महाराणा प्रतापांचा एक इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक इतिहास आहे हे दोन्ही इतिहास जर बघितले गेले तर क्षत्रिय समाजाला एकत्र करण्यासाठी या पद्धतीने क्षत्रिय करणी सेनेने एक विडा उचललेला आहे त्या पद्धतीने स्वाभिमानी मराठा महासंघ सुद्धा देशामध्ये एक क्षत्रिय समाजाला एकत्र करण्यासाठी प्रयत्नशील आहे त्यामुळं आज आम्ही कुठंतरी एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि राज्य एक मोठं नेतृत्व आहे सागरजी सुद्धा मोठं नेतृत्व आहे तर स्वाभिमानी मराठा महासंघाच्या माध्यमातून भविष्यात जर नॉन पॉलिटिकल मुवमेंट म्हणून राजकीय पद्धतीने मराठा समाजाला बळकट करण्यासाठी मराठा समाजाला व्यवसायामध्ये बळकट करण्यासाठी मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी मराठा समाजातली बेरोजगारी मिटवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ काम करणार आहे मराठा आरक्षणा चळ आरक्षणाच्या चळवळीमध्ये चार। मी गेले वीस वर्षापासून आहे आणि दोन हजार तेराला मी जे आंदोलन घेतलं होतं त्यामध्ये मला एक महिना त्यावेळेस त्या ठिकाणी तुरुंगवास सुद्धा झाला होता तर मराठा आरक्षणाची लढाई ही जुनी आहे आणि मराठा आरक्षणाची लढाई तीन दिन नऊ दिन दोन हजार तेराला ज्यावेळेस नगरमध्ये मराठा आरक्षणासाठी आंदोलन झालं त्यानंतर राणे समिती ना राणे राणेसाहेब हे त्यावेळेस महसूल मंत्री होते मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष होते त्यानंतर त्यांनी राणे समितीने सर्वे केला आणि महाराष्ट्रामध्ये खरंच कुठंतरी मराठा समाज आर्थिक आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे असा सकारात्मक अहवाल त्या ठिकाणी सरकारला दिला म्हणजे मी जी चळवळ केली त्याला कुठेतरी मूर्त स्वरूप छोटस होईना खारीचा वाटा होईना त्या ठिकाणी थोड़े हे सकारात्मक बाजू मिळालेली आहे श्रीरामपूर येथे संपन्न झालेल्या या ऐतिहासिक क्षत्रिय महामेळाव्याप्रसंगी इतिहास आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेंद्र निंबाळकर तसेच स्वाभिमानी मराठा महासंघाचे पदाधिकारी रवींद्र पडवळ सुभाष गागरे भानुदास वाबळे शिवशंभू जांभळे शशिकांत पाटील आदी मान्यवरांसह मराठा आणि क्षत्रिय राजपूत बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते मराठा आणि राजपूतने त्यांच्या या एकत्रीकरणामुळे आगामी काळात राज्यातील सामाजिक समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट